साठी टाळ्या बाजवा म्हणजे जमलं काम बढिया तुम्ही आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसतं तुमचं येणं किती महत्त्वाचं आहे तुमचं थांबणं किती महत्त्वाचं आहे तुमचा आवाज किती महत्वाचा मित्र हो तुमच्या एका आवाजानं एक आम्ही पाहतो येणार ना माझ्या लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्याशिवाय राहणार नाही हा बच्चू गोळचा दावा आहे आमचा दावा आहे स्वतः कमी नको समजू अरे आज आम्ही पाहिजे या बहिणीनं जे ना हा हिरवा धागा बांधला ना हिरव ते तिच्या जे पदर फाडून मला बांधलं ना तिनं शपथ घेतलेली आहे कर्ज माफी शिवाय वापस येऊ देऊ नका येऊ नका असं त्या बहिणीनं आम्हाला म्हटलेलं ति आहे तिचा शब्द जर खरा करायचा कसम तुम्हाला आव्हान आहे मला माहिती आहे त्यातले काही लोक घरी जायच्या घाईनं येणार आहेत जाणार आहे सरकारने असं वाटत की बारा वाजेपर्यंत तुमचं बारा नंतर आमचं तर सरकारला सांगून द्या बारा दिवस काय बारा महिने जरी थांबायला असेल ना तर मग थांबल्याशिवाय राहणार नाही अरे राहणार नाही करू तुम्ही आपल्या मायाची शपथ घेऊन तो छत्रपतीला मानत असून छत्रपती महाराजांची शपथ घेऊन बाबासाहेबांची शपथ घेऊन महात्मा फुल्यांची शपथ घेऊन अहि गुरगुरांची शपथ घेऊन अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येकाला हे शपथ घेऊन इथं थांबणं पार गरजेचं व्यवस्था हे पाय इथपर्यंत येणं कठीण होत काल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलायचं राजा भाऊला फोन आला जी आहे जी आहे वामनराव जी आहे जानकर जी आहे जी आहे गुरुजी आमचे मित्र काय गेम होता माहिती आहे का यांना रस्त्यावर जळवायचं आम्ही त्यांना असं वाटलं का घडी येईन तिकडे पण सगळ्यांना निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही त्यांना इकडे बलावल्याशिवाय हटाचे नाही फक्त एक विनंती आहे हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ भाऊ एक ऐका तुम्ही थोडं खाली बस है, है, है कारे करता। देना बसा हे हे कार्यकर्ते मीडियावाले राहू दे ना फक्त सध्या तुम्ही बसा पाजा दुदारे साहेब तुम्ही तुम्ही जिल्हा प्रमुख बसा काय हरकत आहे मी बसतो रे काही हरकत नाही का काही कमी पण का समजू रे सोताले बसा बसा भाऊ बसा बस ना दादा तू करून उभा बस बस, बस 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 बसा ना भाऊ बसा बसा ते मागचे लोक हा सोडून के बस खाली आणि बस ना बसणार रे काय तू काय असं करत बस ना खालो तुम्ही तुम्ही मोठे आहे का बसा खाली अरे बसा खाली बस बस बसा बसा पुढे बसा नाव बसा ना अरे पण आता बसू शकत नाही तर मग रात्र अरे भाऊ शिल्लक बसा बसा खाली बसा बसा बस थोडं हवा येऊ देत थोडं इथे दिव्यांग बांधव आहे खर तर माहित आहे हे दिव्यांग किमान इथं दहा हजार दिव्यांग आले असेल मग दहा हजार गेले पाय नाही ऐकायला येत नाही बोलता येत नाही आमचे काही दिव्यांग असे आहे का अजून घासत घासत इथे आलेले आहे त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा ये तुमचे अरे <laughs> पाय नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असाल तर आता इथं कुठे जायची कशी व्यवस्था हे पाहतो सांगतो आम्ही आता लक्षात घ्या हे सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो आमचा बेत होता हजार ट्रॅक्टरचा आणि मार आमचा तो प्रदीप बन दिनेश आमदारे असेल तुमचा तो दीपक मोरे आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्हा जिल्ह्यातले म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी हजार निघाले पाहिजे रे एका कार्यकर्त्याचा फोन आला भाऊ म्हणे पैसे नाही आहे दिशात पण ट्रॅक्टर आल्याशिवाय राहणार नाही आम्ही सांगतो एक सूत्र म्हणून मला माहित नव्हतं सूत्र म्हणून इथं आलेलं लक्षात ठेवायचं इथे महत्वाचं त्यांना आपल्या बायकोच मंगळसूत्र म्हणून इथे मध्ये आलेलं आहे ती लढाई सोपी नाही आहे प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागल प्रत्येकाला आम्ही पाहतो तिथं योगदान तेव्हा समर्पित तर आय आले गेले बसले मग चालले गेले रे एवढा सोपा विषय नाही बच्चू लढाई उभी नाही बच्चू राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय तर आशी आमच्या दिवसाचे संजय गोदय शिवसन तो प्रणय कडू वरुडचा काय सगळ्या लोकांना दामोंद्राचा हिंडव्या सण भल्लो भाऊ दिवस एकशे दीड सभा आपण घेतली सगळ्यांच्या सहकार्यानं आजच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आजचे घडत आहे हे स्त्रिय एकाच नाहीये भाऊ हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही हा आपल्या होत नाही त्यांच्यामुळे हे शक्य आहे ज्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या त्या कार्यकर्त्याला कर, आम्ही पाहतोय आयुष्याची पुण्य वेधल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे फार महत्वाचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तो समोर ठेवून थांबावं लागणार मला त्यावर भर जावं लागणार आहे

कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे पण आमची लढाई सगळ्याच पीक उत्पादक सगळ्याच शेतकऱ्याची आहे तो कापूस उत्पादक असेल ऊस उत्पादक असेल तुमचा सोयाबीनवाला असेल धान उत्पादक असेल तुमचा कांदा उत्पादक असणार द्राक्ष उत्पादक असेल केळी उत्पादक असेल हापूस आंब्यावाला असणार तिकडे काजूवाला असेल हे सगळ्यांचीच आहे तुम्हाला असं वाटतं का कापसाचं बोललं म्हणजे आमचं सोडलं असं नाही आहे रे दुःख सगळ्याचं सगळ्याच सारखंच आहे मग आम्ही ऐकत होतोय भाऊ कापसावर बोला तो म्हणतो कांद्यावर बोला सगळ्याचं दुःख सारखं आमची संख्या जास्त आमचं मतदान जास्त आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त आम्हाला हे जर पायंडा तोड्याचा असल भाऊ तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे अरे फार महत्वाचे हे इतके महत्वाचे आहे तुम्हाला त्याची कल्पना नसेल कदाचित आम्हा या सगळ्या नेत्यांना वामनरावना विचारा सहजी विचारा यांची हयात त्याच्यात गेली यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकणं खूप खूप मोठी गोष्ट असते एवढं सोपू नका सर आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं आले वर्ष ना वर्ष चालू झालं आपला शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे जात पाम पंथ पार्टी आता जिल्हा परिषदची तिकीट भेटत असेल तर याच्यातला चालला जाईल मित्रो आंदोलन उभं राहणं आणि टिकणं फार महत्वाचं असतं तिथं बसून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असेल किती जण टिकते ते पाहू अशा प्रकारचे मनसुबे बांधला जात आहेत इथला अधिकारी सांगत असेल तुम्ही फिंगर करू नका हे रात्रून शिवाय राहणार नाही आणि तुम्ही केले, केले तर नाहीच पाहिजे इथून फोन करून आम्ही पाहतोय आज जेवढे माणसं आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे हे इतकी नाही याच दुप्पट संख्या आम्हाला करावं लागल चौपट संख्या करायला लागल गुन्हे गिने हे तर आम्ही पाहतोय डोक्यातून काऊन टाका साडेतीनशे गुन्हे दाखल आहे कोण फरक नाही गिरता नाही नाहीतर काय आयुष्यच काय अरे पंचावन्न माल झालंय आता काय सांगू काय केलं म्हणून एक गावची कर्जमुक्ती झाली माझ्या दिव्यांगाचं मानदान असेल ते वाढलं आम्ही सर असेल माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली हो तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असाल तर मित्र हे लक्षात डोक्यात डोक्यातून पाहा जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असाल अशा प्रकारच्या भावना होत असेल कशा पद्धतीनं त्याचा विचार त्याचा विचार येत असेल का मी कसं मला लेकड बाकड सोडू माझ्या पत्नीने कसं सोडू आम्ही इथं आम्ही पाहतोय चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब तो दिसत सचिन जाधव त्यानं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर कोय पीएम केलं तर सात महिन्याचं पोर पोटात मरण पाहिलं रे लहान गोष्ट नाही आणि पापा म्हटलं पापा म्हटलं तर एवढेच सगळी मिरची लागली अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत असपाचं नाही तर काय पूजा करायची का रे तुमची पूजा करायची आम्ही सांगितलंच होत तुम आहे तो गांधीगिरीचं नाही आहे तो भरतसिंग गिरीचे उळा लढाई तुमच्या आमच्यासाठी आमच्या आयुष्यासाठी आमच्या सगळ्या विणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे निवळ कर्जमाफी नाही कर्जमुक्त नाही निवळ आम्ही हमी नाही तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई लक्षात हा आम्ही जिंदा आहे आम्ही जिवंत आहे सांगण्याची लढाई भाऊ पैसा नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ करायची गरज काय okay. चौसष्ट हजार कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतोय याच बजेटमधून सरकारनं दिले चौसठ हजार कोटी ज्या मुंबईचं स्वतःचं बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असत त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहिलं राज्य सरकार चौसष्ट हजार कोटी देतो तुमच्यासोबत ठेका होत तुमच्याले काही किंमत नाही आपली काही अवकात नाही असं सरकारले वाटत थोडं फार काम्या डोक्यात रात्रभर चिंतन करा आपली अवकाद संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे पक्षांचा आहे आज हे सगळे नेते आम्ही पाहतोय एकत्र काय येत आहे हे काही राजकारणासाठी येत नाही भाऊ तुमचं आमचं मरण रोज ते पाहत नाहीतर आम्ही पाहिजो एवढ्या सगळ्या नेत्यांनी ने एकत्र यावं हे आंदोलन करावं आयुष्य देशात गेलं ते दे पुन्हा उभं राहावं एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतून हे लोक आले त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे कोण मोठ कोण लहान नाही हे महत्वाचं नाही आमच्या वेतना किती महत्वाच्या आहे हे समजलं पाहिजे वेतना प्रचंड आहे पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली आणि बच्चू मग पाचशे रुपये सोयाबीन विकावं लागली सहा क्विंटल सोयाबीनचे पैसे तीन हजार रुपये आले फक्त रडत होते किती दिवस हे रडणं आहे कस किती दिवस आम्ही हे सहन करायचं आता जुळलंच आहे सगळं तर मागं हटायचं नाही हे सांगायला खास करून बरं राहिलं तुमची गैरव्यवस्था होईल मान्य आहे तुम्हाला असं वाटेल का हे सगळी घाम येते पाण्याची प्याची सोय नाही जेवणाची सोय नाही जेवण कुठे भेटणार आम्ही जेवणासाठी आलो नाही एका दिवसाच्या जेवणाची लढाई नाही आहे माझ्या आयुष्यभराच्या जेवणाची व्यवस्था आम्हाला करायची आम्ही पिकवलेल्या एका एका दाण्याच्या खऱ्या अर्थानं मोल आम्ही समजून घेण्या शिकल्यावर वैचारिक बैठक तुम्हाला डोक्यात आणि असं थोडं लागत असेल का आता इथं काही थांबून फायदा नाही मित्र जाताना मला दिसले काही फोन आले टोल नाक्यावर या या गावच्या गाड्या गेल्या बच्छी बरोबर नाही तुम्ही बोलणार हातवर तुम्हाला काय वाटलं अरे आपल्या एकानं गेलं तर काय फरक पडत तोय जाईन हाय जाईन उलट टिकून कशी जास्त येणार ग्रामपंचायत कर्मचारी बिचारे गावागावात जाऊन त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलं दवंड्या दिल्या मित्र लक्षात घ्या आणि म्हणून ह्या आंदोलनाची धार जर कायम ठेवायची असल आणि कर्जमुक्ती जर हातात घ्यायची असल तर आजच्या दिवसासोबतच येणारे दिवस तेवढेच महत्वाचे आहे तुमची एवढी सगळी गर्दी म्हणून आम्हाला वाटत नव्हते आम्हाला वाटत नव्हतं एवढे तुम्हीच सगळे येणार म्हणून पण तुम्ही कमाल केली स्वतःच्या पैशाने आले आणि आले तर असे आले हा चारही दिशा भरून टाकल्या तुम्ही चारही दिशा चारही दिशा म्हणल्या कारण हे कार्यकर्ते म्हणायचे बच्चो या संघ शेतकऱ्याच्या याच्यात घ्याच्यात काही पडू नका भाऊ तुम्ही हे ना आंदोलनात येत ना मत मारत म्हणे पण आज सांगतोय मान नाही बच्चूकडूचा तुम्हाला मानाचा मानाचा मानाव लागेल तुम्हाला घरची परिस्थिती नाही काही नाही मला कर्ज माफ होऊन का नाही तो रिजवा आहे माझ्यासोबत तो केड्याचा केळी विकत आमकडे आंदोलनात आहे कर्जमाफीचे वा हे विचार असे कित्येक कार्यकर्ता आहे कित्येक कार्यकर्ता आहे आणि आपण सर्वांनी मला वाटते भाषण ऐकून आपले का मग असं थोडं थोडं करून असं जाण तर हे कॅमेरे तुमच्यावर लागले आहे भाऊ सगळ्यांना सांगा राहणार का नाही राहणार अर्जेन हात वरते केले अरे थांबणार आहे का नाही सगळे थांबणार तिथे तिघे तुम्ही थांबणार आहे का बोर झाले तुम्ही हा बोर व्हायचा प्रश्न नाही आहे इतिहासाच्या पानावर तुमचा मी पाहतोय हे आंदोलन एक नवीन इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही बदलत्या काळामध्ये जाती धर्माचे भांडण लागले जाती धर्माचे मोर्चे निघाले लागले पण माझ्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीच्या प्रश्नाचे मोर्चे थांबले होते ते येऊ द्या ते आम्हीच बोलावलं त्याला काही उठवलं का बसा खाली बसा कसा खाली बसा तो फक्त लाईट आणलाय त्यानं आणि काही अफवा येईल काही लोक अंदर घुसलेले आहेत मुद्दा म्हणून भांडण कराली तुमच्या सोबत तुम्हाला शिव्या देईल होय मी शेतकऱ्याचा असं म्हणायला आता मला काय आला आणि वाद केले त्यांना मुद्दा म्हणून असे काही लोक येणार आजूबाजूला लक्षात ठेवा एवढं मोठं आंदोलन ताकदीच एका लहानशा कारणाहून खतम नाही झालं पाहिजे थोडं डोकं लावून वापर करा थोडं डोकं वापरणं फार महत्वाचं आहे आम्ही सगळे भाषण भीष्ण झाले का झोपाच्या सोयीनं असं तुम्हाला मागे पुढे जावं लागेल थोडं दूर जावं लागेल ते बाजूने काय वाटणार ना, ना इथं ना ते हा बगीचा आपल्यासाठी खुला आहे ते गेट गेट असेल तर तोडून टाकू आपण मस्त आहे ते बाजूने एक मंगल कार्यालय पण आहे आपलंच आहे ते आपलाच महाल आहे तिथे आणि म्हणून मस्त आयस पायस घेऊन आंदोलनात कमी जेवा लागते माहिती ना तुम्हाला कमी जेवल्यानं दोन प्रॉब्लेम कमी होते आणि म्हणून जास्त जेवाचं काम करू नका हो कमी जेवून थोडसा थोडसा त्याग करून आम्ही पाहतोय आमचे नवले साहेब म्हणत होते उद्या अधिक दोन ते तीन हजार लोक त्यांनी आणणार आहे आणणार आहे तुम्ही सांगितलं मला क्षीरसागर साहेबांना सांगितलं तुपकर साहेबांना सांगितलं राजा सांगितलं आणि वामनरावचा तर इराकाच आहे चटकांचा त्यांच्या राजुराच्या सभेला गेलो होते तुफान होते कसे पडले काय अतिशय अभ्यासू माणूस यांचं नेतृत्व आम्ही स्वीकार स्वीकारलं आहे एवढे अभ्यासू माणसं वामनराव चटक ते सुद्धा राजुरातून व्यवस्था करणार का सा। नाही करणार त्यांनी सुद्धा सांगितलं गर्दी कमी होऊ द्यायची नाही गर्दी लोक येणार आहे आणि आमचे जानकर साहेब आहे आणि तुम्ही सगळे आहे मित्र आपण सगळ्यांनी ही लढाई मी सांगतोय आता जिंकली आहे बरं आपण खेम्यात गेलो आहे लक्षात घ्या आपण गडात प्रवेश केला आहे किल्ल्या किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि दळून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय या सगळ्या किल्ल्या आल्याशिवाय राहणार नाही यावंच लागल आणि बगर कोऱ्याशिवाय कोणी जाणार नाही काही करा आम्ही इथून हटणार नाही आपल्या सर्वांना विनंती करतो ज्यांनी ज्यांनी मेहनत केली तुम्हाला माहीत असेल बा आपलं तर नावही घेतलं नाही मी आता लय लंब काम केलं राजा मला नाव नाही मला बोलावलं नाही मला हार सत्कार करू दिला नाही साधा फोटोही काढू दिला नाही लहानशा गोष्टी आम्हाला डोकं घालायचं नाही या लक्ष ही लहानशी गोष्ट आणि कोणाच्या महान सन्मानासाठी हा विषय आपण इथे काढलेला नाहीये काँग्रेसनं पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि जमलंच तर उद्या परवा नाही झालं आतापासून फोन करणं सुरू करा कधी महाराष्ट्रात तोफेत चक्काजाम करायची वेळ आली तर घरी बसलेल्या आमच्या सगळ्यांनी तो चक्काजाम केला पाहिजे प्रत्येक रोड आम्ही पाहिजे जाम झाला पाहिजे आणि सरकार जर उद्या मांडलं नाही बारा वाजेपर्यंत हो आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहिजे जाम केले आहे हैदराबाद रस्ता जाम झाला भंडारा जाम झाला एमपी जाम झालं छत्तीसगड जाम झालं श्रमती हायवे जाम झालं थोडशी जर गर्दी वाढली तर विमानही जाम झाल्याशिवाय आणि एवढंच जर मांडलं नाही तर उद्या मस्त जेवण करू बाजूनच रेल्वे पूरा पुरा भारत बंद पूर्ण भारत बंद करू बाजून रेल्वे आहे आम्हाला ते कराची वेळ आणू देऊ नका आम्ही रुळच ठेवणार नाही रेल्वेवर हार उकडून फेकू आता आम्ही ठरून चुकलाय डोक्यावर कफन बांधून आलो आम्ही तुम्ही सेचित मारले आम्हाला आंदोलनातही मारले तर आम्ही भाग अटणार नाही मार लेकिन जायगे वाले हटने तुमची सगळ्याची तयारी आहे ना ताज की ना जिस तर भगतसिंग हम ना वाले, वही ताकत से, कोई कमी बलिदान चाय सरकार ले ले आम हट्डेवाले नाही आहे हट्वाले नाही बिलकुल हटेंगे नाही सगळ्यांची तयारी असली पाहिजे मी तुम्हाला वारंवार सांगतोय हे लढाई आमच्यामुळे नाही तुमच्यामुळे जिंकणार आम्ही तुमच्यामुळे तुमच्यामुळे जिंकणार आम्ही सगळ्यांची तयारी आहे सुरांना नाराजा जय जवा अरे जय जवा बढिया बढिया धन्यवाद आता मला असं वाटतय सगळेचेच प्रश्न आम्ही एकाचे प्रश्न येतो सांगू नका आम्ही भावा भेटल्याशिवाय वापस जावतो नाही बोलले हा ठीक आहे ठीक आहे एक मिनिट आता मला असं वाटतंय सगळे कार्यकर्त्यांनी उठू नका एक मिनिट बसा आता तुम्ही आपले टॅप्टरी दोघी आले आहे का त्याच्यात सामान आहे नाही तुमचं आता जेवणाचे काही आजूबाजूच्या लोकांना व्यवस्था केलेली आहे फक्त ते तुम्ही शांततेच असते तर जाग्यावर ते वाटू शकते परंतु तुम्ही जर हिसकले ते प्रॉब्लेम केले तर मन काही वाचत होणार नाही